नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसा? तर मित्रांनो, आज आपल्या सोयाबीन फवारणी चालू आहे मित्रांनो. आणि सोयाबीन प्लॉट आज एकोणीस दिवसाचा झालेला आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये आपण तणनाशकची फवारणी चालू केलेली आहे. तर मित्रांनो, तणनाशकविषयी जी तुम्हाला माहिती नसेल ती माहिती संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. ह्याच्या पुढे तुम्हाला औषध कोणतं मारलेलं आहे आणि दुसरा विषय. तर मित्रांनो, काय मित्रांचं म्हणणं आहे की तणनाशक मारल्यानंतर सोयाबीनची वाढ थांबते. तर मित्रांनो, एकच करा, तुम्ही एकवीस दिवसाच्या आत मारून घ्या औषध. एकवीस दिवसाच्या पुढे जर गेलं तर मित्रांनो सोयाबीनची वाढ थांबते. आणि सोयाबीन एकवीस दिवसाच्या आत जर मारलं तर वाढ थांबत नाही. तुम्हाला ह्याच्यामध्ये चुकीची माहिती कसलीही येणार नाही. आपल्या चॅनल खरोखर माहितीचं चॅनल आहे मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन येईल तुम्हाला. प्रत्येक वेळेस आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो शेतीविषयी माहितीचे. तर मित्रांनो, ह्याच्या पुढे तुम्हाला मी औषधाविषयी संपूर्ण माहिती सांगतो, कुठलं औषध मारलं होता आणि आपला रिझल्ट कसा आला आहे. बघा मित्रांनो, पूर्ण रिझल्ट कसा आला आहे तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये टाकू आपण. तर कमेंटमध्ये काय जरी असेल माहिती तुम्हाला राहिली असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, ही ग्रीन गोल्ड सात तेहतीस चव्वेचाळीसचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि या प्लॉटला झाले ती एकोणीस दिवस आणि आपण तणनाशक मारून घ्यायला लागलो मित्रांनो. तर तुम्हाला काही जरी वाटलं तर तुम्ही कमेंट करा, ही औषध आपण मारलेलं आहे आणि ह्या औषधाचा रिझल्ट शंभर टक्के चांगला आहे मित्रांनो. आणि सोयाबीन तुमचं कुचमणार नाही, काय नाही. ही दोन्ही मिक्स करून मारायचं मित्रांनो. त्यात मो मोठा बॉक्स जे आहे का मित्रांनो, त्याच्यामध्ये पिवळं जे आहे ती एक नंबरला आणि दुसरं आहे ती दोन नंबरला वापरायचं. मग असं रॅडी बनवायची आणि त्याला प्रत्येक वेळेस घेण्यागणित रॅडी कालवायची मित्रांनो. आणि रिझल्ट एक नंबर येणार मित्रांनो. तर तुम्ही असं मिलीवर घेत जाऊ नका औषध, त्याला पूर्णतः कालवूनच औषध घ्यावं लागतंय, तरच रिझल्ट चांगला येतोय. प्रत्येक फवारणारी माणसं अलग अलग फवारतात, तर अलग अलग फवारू नका मित्रांनो. त्याला एका पा ह्याच्यामध्ये बकेटमध्ये कालवून घ्या आणि प्रत्येक वेळेस ढवळण्यागणित तुम्ही जर त्याला काळजी घेतली तर मित्रांनो त्याचा रिझल्ट चांगला आहे. आणि तुमच्या शेतामध्ये केना आणि दुसरं इतर कुठलंही गवत असेल तर चक मरून जाते मित्रांनो ह्या औषधापासून. तुमचा काटी करवेल जर असेल तर ती मरत नाही मित्रांनो. ज्वारीसारख्या पानाचा जे असते ती काटी करवेल तेवढा मरत नाही. त्याच्यासाठी एक स्पेशल औषध आहे, ती दुसरं औषध घ्यावं लागेल तुम्हाला सोबत. तर हलक्या रानाला, माळाच्या रानाला जर फवारत असाल तर ही औषध तुम्ही फवारू नका, त्याच्याबरोबर दुसरे एक औषध येते ती सोबत घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक व सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.